नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. तर बघा, आज आपण ह्या शेवटच्या का होणाऱ्या ह्या सोशल मीडियाच्या लाईव्हमध्ये तुम्हाला ते मुद्दे सांगणार आहोत ज्या मुद्द्याबद्दल बरेचसे शेतकरी घाबरलेले देखील आहेत. काळजी करू नका, तेवढाही वाईट काळ पुढचा नाही. हे तुम्हाला ज्यांना माझ्यावरती विश्वास आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती सांगतो आहे. तर लक्षात घ्या, सुरुवातीला आपण बोलूयात 2026च्या मान्सून संदर्भामध्ये, त्यानंतर बोलूयात सध्या ह्या डिसेंबर महिन्यामध्ये काय घडणार आहे, त्यानंतर बोलूयात मार्च एंडिंगच्या WDच्या वातावरणाचा अवकाळी परिणाम कुठे असणार आहे. असं पायऱ्या पायऱ्यानुसार तुमचा हा पूर्ण विषय मी आज क्लिअर करतो आहे. तर सगळ्यांना विनंती आहे, लाईव्हच्या बाबतीत परत सुरू करा वगैरे हट्ट करू नका, कारण की लाईव्हचा विषय आता पूर्णपणे ॲप्लिकेशनमध्ये नेऊन घातलेला आहे. ॲप्लिकेशनची जर लिंक पाहिजे असेल, कसं डाउनलोड करायचं हे माहिती पाहिजे असेल तर माझा एक नंबर पण नोट करून घ्या. तुम्हाला मी व्हॉट्सअपला जेवढे येईल तेवढे रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल, आज काहीही होऊया. आणि ज्यांनी घेतला असेल नंबर किंवा ज्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड केलं असेल त्यांनी नंबरवरती मेसेज वगैरे करू नका. तर नंबर पहिले नोट करून घ्या, 9011093236. नंबर रिपीट घ्या, 90110932 आणि 36. 2026चा जो काही मान्सून आहे तो चांगला आहे. टक्केवारीनुसार पाऊस ह्या तुलनेमध्ये कमी होतो, याचा अर्थ बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फायदा देखील होतोय. जितकं नुकसान झालं तितकं नुकसान पुढच्या वर्षी होणार नाही. आणि जे काही जलप्रलय, महाप्रलय, मुसळधार असे जे काही पाऊस आहेत त्या वर्षी सुद्धा आहेत. ठीक आहे, 2024ला भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड, मंठा वगैरे भागात सुद्धा ढगफुटी झाली आहे. ते प्रकार 2026 मध्ये सुद्धा आहे. मग टक्केवारी का कमी सांगताय किंवा पाऊस थोडा तरसवणार का सांगतायत? एक्झॅक्टली ही दरवर्षी घडणाऱ्या गोष्टी आहेत. पश्चिम महाराष्ट्र, अंबाडपट्टे, बीड जिल्हा, जालना जिल्ह्याची पश्चिमेकडील बाजू, त्यानंतर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, खानदेश, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये जी मायक्रोथेंबाची जाडी आहे ती सुद्धा जून आणि जुलैच्या टप्प्यामध्ये राहणार आहे. त्यानंतर परतीचा मान्सून सुद्धा सगळ्यांच्या विहिरीत तुडुंब भरेल, काही ठिकाणी नकोसा सुद्धा करेल अशी परिस्थिती आहे. तवसरणार फक्त 2च महिने. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे 100K होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत. ठीक आहे, तरसवणार फक्त 2च महिने, जून जुलै महिन्यामध्ये आणि जुलैनंतर ऑगस्ट महिन्यामध्ये थोडाफार, जास्त काही तरसवण्याचं प्रमाण नाही. खंड बिंड असे अवकाळी नाहीत खंड की ज्यामुळे पीक तुमचे करपेल अशी परिस्थिती सध्या तरी मॉडेलवरती दिसत नाही. आपला फायनल रिपोर्ट तर 5 मार्चला असतो आणि कुठल्या जिल्ह्यांमध्ये काय, कुठल्या विभागामध्ये मान्सूनचे अजूनही कसं स्ट्रगल करेल ही संपूर्ण माहिती आपल्या ॲप्लिकेशनमध्ये लाईव्हमध्ये उद्यापासून 2 डिसेंबरला ती सुरुवात करतोय 7:30 वाजता, जेणे कोणी केले असेल तर.
ठीक आहे, तर आता त्यानंतर आपण उन्हाळ्याच्या बाबतीत बोलूयात, कारण की मला थोडं शॉर्टमध्ये घ्यायचा, पुढे देखील काम भरपूर आहे. तर बघा, मार्च महिना आणि फेब्रुवारी महिना WDची शिकार वरती आहे. उत्तरेकडची थंडी, उत्तरेकडचं बाष्प पूर्णपणे MP, Rajasthan, Gujarat अशा भागांना परेशान करणार आहे. गारपिटीची सिस्टम सध्या MP पर्यंतच मॉडेलनुसार चित्र स्पष्ट दिसतंय, महाराष्ट्राकडे ते दिसत पण नाहीये. पण महाराष्ट्राला घेण्यासाठी विशेष विदर्भ आणि खानदेश बरोबर नाशिक क्षेत्रांना परेशान करण्यासाठी ही सिस्टम सक्रिय होऊ शकते, एवढी भीती मात्र आहे. आतापासून घाबरवत नाही, सतर्क करतोय. मग आता तुम्ही विचार कराल की मग लागवड करू का नको, एवढे पिकं घेऊ का नको, तर एक्झॅक्टली घ्याच म्हणेल. 100 शेतकऱ्यांपैकी 10 शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, याचा अर्थ 90% शेतकऱ्यांनी तिथं पेरणी करावं किंवा त्या गोष्टीचं नियोजन करावं, हे करू नका. ठीक आहे, तर अशा प्रकारचं शेड्यूल पुढचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की 2000 शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो. मग आता विषय पण तो पण येतो, यंदा पावसामुळे पेरण्या खूप वाढल्या आहेत, तर याचे परिणाम सुद्धा ह्या पिकांवरती होतील, साहजिकच आहे. थोडंफार एक 5-10%. आता मी तुम्हाला ह्या वर्षी जे सांगतोय, बराचसा शेतकरी होता, शेतकरी वर्ग जवळपास 90% शेतकरी तरी म्हणायचा की हा पावसाळा पुन्हा नकोय. पण आजची परिस्थिती जर पाहिली ना, बऱ्याच जणांना चांगल्या पेरण्या करता यायला लागल्या, चांगलं पाणी झालंय, ऊस उत्पादक शेतकरी वाढलाय, कांदा उत्पादक लागवड शेतकरी वाढलाय. ठीक आहे, जनावरांना उन्हाळाभर पुरेल असं पाणी झालंय, पिकांची अजूनही आपल्याला उन्हाळाभर पिकं असे हिरवगार क्षेत्र राहील असे शिवारही वाढलेत. त्यामुळे माझ्या तुलनेत तरी हा पावसाळा बरा आलेला आहे. किरकोळ अपवाद म्हणजे 20% तो अपवाद वगळला तर ठीक आहे. तर अशा प्रकारचा हा पावसाळा गेलाय. परत 2024 गेल्या वर्षीसारखा पावसाळा सुद्धा चांगला आहे, तो सुद्धा राहणार आहे. एक्झॅक्टली बऱ्याच जणांचा असा परिणाम झालाय की मी अंदाज तसा सांगितला की पावसाळा 10-20% कमी होतोय, याचा अर्थ बऱ्याच जणांनी मेसेज असे बनवलेत की लगे ओला दुष्काळ पडतोय. आज ही माहिती तुम्हाला गुड न्यूज सांगितली, ती सांगणं गरजेचं आहे, कारण की ते सुद्धा लोक आपल्या ऍप्लिकेशनमध्ये येऊन लाईव्ह पाहायला लागलेत. मला अपमान नाही करायचा कुणाचा, पण ठीक आहे, पाहू द्या सगळ्यांना. आपलं सोशल मीडियावरती तेवढाच हक्क आहे जसा मंदिरामध्ये 18 पगड जातीला तिथे अधिकार आहे. ठीक आहे, तर आपलं ऍप्लिकेशन सुद्धा त्या पद्धतीने बनवले आहे. आणि किती फी लावली तुम्हाला, फक्त 10 रुपये महिन्याला, म्हणजे एकदा 120 रुपये भरले की 12 महिने तुम्हाला पैशाची गरज नाही. मला पण नाही आणि मी ऍप्लिकेशनचे चार्जेस वसूल करतोय, बाकी मला कुठल्याही इन्कमची गरज नाही आहे. तर तुमचे काही कमेंट्स असतील तर कमेंट करा, उत्तर देण्यासाठी काबिल आहे, पुन्हा लाईव्ह होणार नाही आहे. लगेच तुम्ही करा. ऍप्लिकेशनवरती काम वाढले त्यामुळे लाईव्ह तिकडे करतोय. आणि ज्या मुलांनी ऍप्लिकेशनमधले आपला कोर्स जॉईन केला, ज्यांना हवामान अभ्यासक मला बनवायचंच आहे, अशा मित्रांना विनंती आहे, तुमचा लाईव्ह 8 वाजता सुरू होतोय आणि तो कोर्स ज्यांना कोणाला अजून घ्यायचा असेल तर माझा नंबर दिलाय, मी परत एकदा तुम्हाला सांगतोय, त्या नंबरवरती येऊन त्या कोर्सबद्दल विचारू शकता, फोन देखील करू शकता, मेसेज करा, मी फोन करेल. घ्यायचा असेल तरच रिक्वायरमेंट पाठवा, सगळ्यांच्या कमेंट मला घेणं शक्य नाही आहे.
चला कमेंट करा, कमेंटवरती बोलण्याचा प्रयत्न करेल. आणि ॲप्लिकेशनमध्ये इतक्या जबरदस्त कमेंट दिसतात, मोबाईल नंबर जसं व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करतात ना शेतकऱ्यांना एकमेकांना, त्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने कमेंट दिसतात एकामेकांना व्हिडिओ पाठवणं वगैरे. आता हे जर कोणतरी फोटो पाठवला, हे सिस्टम कसं आहे, त्यावरती सुद्धा मी ॲप्लिकेशनमध्ये बोलू शकतो, इतकं जबरदस्त आहे. ठीक आहे, तर कोणते ॲप्लिकेशन आहे? संदेश पांचाळ म्हणतात दादा तुम्ही फक्त तोडकर हवामान अंदाज हे नाव सुटसुटीमध्ये टाकून द्या, तुम्हाला एक्झॅक्टली ते पाहायला देखील मिळते आपल्या ॲप्लिकेशनमध्ये, चांगल्या पद्धतीने पाहायला मिळते. फक्त काय करा, प्ले स्टोअरला तोडकर हवामान अंदाज टाकून द्या. नाही समजलं तर माझ्याकडनं लिंक घ्या, मी तुम्हाला सांगतो कसं करायचं. तर फार्मिंग टेक्निकल हे आपले प्राईम मेंबरशिप मित्र आहे. मित्र तुम्हाला सुद्धा वाऱ्यावरती सोडणार नाहीये, तर आपला प्राईम मेंबरशिप लाईव्ह मी चालू ठेवेल. म्हणजे आता आपल्याकडे हा एक मोबाईल आहे आणि हा एक सुद्धा आयफोन, तर याच्यावरती तुमचा प्राईम मेंबरशिप लाईव्ह जे ॲप्लिकेशनमध्ये घेतोय ना मी, तो लाईव्ह असेल. ठीक आहे, प्राईम मेंबरशिप आणि हा एवढी मात्र तुम्हाला मोकळी दिली आहे की यूट्यूबचा लाईव्ह आहे पण प्राईम मेंबरशिप आहे. ठीक आहे, प्राईम मेंबरशिप नावाचा ऑप्शन देते ते मला तिथे जॉईन करू शकता. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ॲप्लिकेशनमध्ये लाईव्ह असणार आहे, दोन्हीकडे यूट्यूबचा लाईव्ह चालू असणार आहे. जो फुकटच्या अंदाजामध्ये फुकटच्या ज्या शिवाय मिळायच्या आहेत त्याला प्रतिबंध केलेला आहे. तुम्हालाही माहिती आहे की विनाकारण लोक जे परेशान करतात त्यांना ॲप्लिकेशनमध्ये येऊ द्या, त्यांचे नंबर पण मिळतात आणि प्राईम मेंबरशिपमध्ये जर आले तरी त्यांचे नंबर मिळतात. विजय खाडे सर म्हणतायत, मला वाटतं बीडमधनं असाल तुम्ही, की यावर्षी थंडीचा एक विषय फार्मिंगचा करतो. थंडी खूप दिवस आहे, मार्चपर्यंत थंडी राहील यंदा, कमी अधिक कमी अधिक प्रमाणामध्ये, 4 दिवस अशी 4 दिवस अशी शेवटपर्यंत आहे. ठीक आहे, आणि अवकाळीचं प्रमाण हे बघा, WW February संपून देईल बहुतेक, फेब्रुवारीचे 2 आठवडे सुद्धा खराब आहेत फेब्रुवारी महिन्यामधले, आणि मार्च महिना जवळपास खराबच आहे. तर एक सॅम्पल म्हणून एक अंदाज जूनचा द्या, एक दिवस नक्कीच देऊन टाकेल. हे बघा, मी तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये या किंवा नका येऊ ह्याबद्दल नाही, तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील, फक्त लाईव्ह पाहायला मिळणार नाही. मिळाला तर प्राईम मेंबरशिपमध्ये आणि ॲप्लिकेशनमध्ये. मला फक्त ते निगेटिव्ह कमेंट करणारे एकदा पकडायचे आहेत, त्यासाठी मी एवढा खर्च केलेला आहे. फार्मिंग टेक्निकल लेवल नावाने तुमचं जे काय आहे दादा, ॲपची लिंक व्हॉट्सअप करा, नक्की देईल. 901109 901109 3236 ही व्हॉट्सअप नंबर आहे, मेसेज करा, लिंक प्रोव्हाइड करून देईल. आता लाईव्हमध्ये बरेच जण व्हॉट्सअप करायले, थांबा लाईव्ह होऊ द्या, तुम्हाला पाठवायचं काम करेल. चला अजून कमेंट घ्या. डिसेंबर महिन्यात पाऊस पडेल का मराठवाड्यामध्ये? तायडे सर आहे बघा, 6-7ला ती सिस्टम आहे, म्हणजे आता अवघ्या आठवड्यामध्ये, पण असं नुकसान करेल, पिकांचा पाणी द्यायची वेळ येणार नाही असं काही नाही, तुम्हाला पाणी द्यावंच लागणार आहे. आणि खरं तर बघायचं शक्यता अशी आहे की बारीक बुरबुर, ठीक आहे, एखाद्या वेळेस पेंडवलता सिस्टम गारव्यामुळे डेव्हलप होत नाही. मागचा सुद्धा आपला अंदाज चुकला, मी सरळ माफी मागतोय, पण गारव्यामुळे सिस्टम डेव्हलप होत नाहीये. जर सिस्टम मोठी आली की गारपिटीची डायरेक्टली, पण तशी नाहीये, त्यामुळे काळजी करू नका. आता एक जणांचं कमेंट आहे की नंतर हरभऱ्याचं वगैरे नुकसान करेल का, तर शक्यता कमी आहे, घाबरले जाऊ नका.
सर, भोकरदन भागामध्ये बोरगाव तालुका कांदा टोंग्याचे आहे, पुढील परिस्थिती काय राहील? तर थोडी किचकट आहे. कांदा तुमचा जर पाडव्याच्या अगोदर निघत असला तर भीती कमी आहे. थोडा हळद उत्पादकांना यंदा परेशान करणार आहे, उकडणं वाळवणं या परिस्थितीसाठी. सगळ्या ॲप्लिकेशनमध्ये सगळं समजून सांगेल. काही शेतकऱ्यांच्या कमेंट घेऊ द्या मला थोड्या फास्ट. अवकाळी पाऊस उन्हाळ्यात आहे का? हो तर यंदा उन्हाळ्यात पाऊस आहे अवकाळी मार्चमध्येच. बारामतीला संकट कमी येतात ह्या वर्षी. डिसेंबर पाऊस नाशिक सिन्नर नाही, ढगाळलेली परिस्थिती राहील, शक्यता मोठी नाही आहे, घाबरू नका. धुळी मात्र आहे, धुळीला परेशान करणार आहे. तुम्हाला मी मागे पण व्हिडिओमध्ये सांगितलंय की धुळीचा परिणाम खूप जाणवणार आहे. पावसे सर, उद्या आजच्या दिवस राहील धुके, नंतर 3 तारखेला दिवस मावताही खराब वातावरण थोडंसं, पण एवढं नाही, धुके कमी आहे. 4, 5, 6 असेल. प्रेमसिंग सोळंके सर, आम्ही जे औषध वापरतो नक्की मिळणार आहे, पण औषधाची माहिती ॲप्लिकेशनमध्ये, ठीक आहे. तुम्हाला कुठे मिळते, काय मिळते, कोण देऊ शकतं, किंवा डेमो पण मी कंपनी मी झुकणारा माणूस नाही, पण कंपनीला तुमच्यापुढे झुकेल, त्यांना डेमो पण द्यायला होईल. हां, आता ते माणसं करोडोने खर्च करू शकणार. तुमच्या गावातल्या एखाद्या शेतकऱ्याला 2, 10, 5 टाक्याचं औषध देणं किंवा तुम्हालाच देणं, ह्या गोष्टी मी करू शकतो. आणि रिझल्ट आला तर पैसे द्यायचे, त्यांना द्यायची गरज नाही आहे. अशा कंपन्या मी मार्केटमध्ये आणतोय, काळजी करू नका.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.